आज मी बनवत आहे महाराष्ट्राची लोकप्रिय असणारी अगदी पारंपरिक सर्वांची फेवरेट अशी कोथिंबीर वडी. खायला खूप स्वादिष्ट लागते, एकदम खमंग आणि खुसखुशीत बनते आणि 7 ते 8 दिवस टिकतेही. नमस्कार, varsha's cakes & artsyमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवूयात खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी मी इथे घेतलेले 2 जोडी कोथिंबीर, अगदी ताजी आणि एकदम फ्रेश घ्यायची आहे आपल्याला. आणि कोथिंबीर घेतल्यानंतर ती आपल्याला चांगली निवडून घ्यायची आहे. जाड जाड काड्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत, पिवळी पानेसुद्धा घ्यायची नाहीत. आणि भरपूर असं पाणी एका भांड्यात घेऊन आपल्याला ती चांगली धुवून घ्यायची आहे, कारण ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण माती आपण कोथिंबीरीलाही चिकटलेली असते आणि भरपूर पाण्यात अशी धुवून स्वच्छ घेतली की माती तळाला बसते, अशी निथळून घ्यायची. आणि जर माती कोथिंबीरीमध्ये आली तर आपल्याला खाताना वडी कचकच लागू शकते. तर हे बघा, असं चाळणीमध्ये घेऊन मी पाणी निथळून काढलेलं आहे. तुम्ही एका सुती कापडावरही सुकवू शकता. कोथिंबीर थोडी सुकली की आपल्याला ती कट करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला चांगली एका हाताने चांगली व्यवस्थित पकडून जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. कारण जर वड्या चांगल्या हव्या असतील, वड्यांमध्ये काड्या वगैरे आल्या की आपल्याला ते चांगले लागत नाहीत खाताना. मग जेवढी आपण बारीक कापू तेवढी आपली वडी कोथिंबीर वडी ही छान बनते. आणि हे बघा, व्यवस्थित अशी सगळी कोथिंबीर मी आता कट करून घेते आणि एकदम बारीक कट करून झालेली आहे आपली. आणि सगळी बाकीची पण कोथिंबीर मी कट करून घेतलेली आहे इथे. आणि आता आपण हिरवं वाटण बनवणार आहोत. यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जसं जेवढी कोथिंबीर आहे त्याच्या क्वांटिटीमध्ये मी इथं साहित्य घेतलेलं आहे. भरपूर सारा लसूण घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. 2-2.5 चमचे मी छोटा चमचा जिरं घातलेलं आहे. आता हे आपण खलबत्त्यामध्ये चांगलं बारीक करून घेऊयात. आणि इथं मीठ घालते मी, कारण मिठामुळं हिरवी मिरची लगेच बारीक होते खलबत्त्यामध्ये. आणि खलबत्त्याची चव, खलबत्त्यामध्ये मसाला कुटलेल्याची चव तर वेगळीच लागते हो ना. पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने आपण ही कोथिंबीर वडी बनवत आहोत, त्यामुळे पूर्वी कसं खलबत्त्यामध्ये मसाला कुटला की एकदम छान रुचकर लागते. त्याप्रमाणे तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. आता हा तयार झालेला वाटण मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि हे बघा, पाणी न घालता मी हा मसाला बारीक केलेला आहे. आणि व्यवस्थित बघा, आता हा आपण कोथिंबीरीच्या त्या मिश्रणामध्ये कोथिंबीरीच्या कापलेल्या कोथिंबीरीमध्ये घालून घेऊयात. इथं हळद घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा मी हळद घातलेली आहे. लाल मिर्च पावडर घातलेली आहे 2 ते 3 चमचे आणि हिरव्या मिरचीची पेस्ट पण आपण घातलेलीच आहे. आणि थोडंसं परत मीठ घातलेलं आहे. अगोदर थोडंसं मिरचीपुरतं मीठ घातलं होतं, आता परत कोथिंबीरच्या क्वांटिटीमध्ये पीठ वगैरे घालणार त्याच्या क्वांटिटीमध्ये परत मीठ घालून घेतलं. आणि 2 टेबलस्पून मी तीळ घातलेले आहेत इथं.
आता इथं मी मिक्स करून घेतलं सगळं व्यवस्थित आणि मीठ घातल्यामुळे कोथिंबीर थोडं पाणी सुटल्यासारखं होतं. आणि इथं बघा बेसन पीठ घातलेलं आहे, एक मोठी वाटी मी बेसन पीठ घातलं आहे आणि 2 टेबलस्पून मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाची पिठी वापरली की कोथिंबीर एकदम कुरकुरीत होते, छान होते. आता इथं आपल्याला बेसन पीठ, प्रत्येकाचा प्रश्न असतो की बेसन पीठ किती घालायचं कोथिंबीर वडीमध्ये, किती असावं. तर बघा कोथिंबीर वडीमध्ये मेन इन्ग्रेडियंट्स ही कोथिंबीरच आहे. कोथिंबीर ही जास्त असावी कारण आपण कोथिंबीर वडी बनवतो आहोत. फक्त बाइंडिंग करण्यासाठीच आपल्याला इथं बेसन पीठ घालायचं आहे किंवा दुसरं कोणतं पीठ घाला, तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता इथे. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी एवढ्यासाठीच घालायचं की आपल्याला ते पूर्ण त्याचा गोळा बनवायचा आहे, पूर्ण बाइंडिंग झालं पाहिजे ते पीठ, म्हणून जेवढं आपलं ओलसर असेल. आता मी तुम्हाला एक वाटी सांगितलं तर तुम्ही एक वाटी घातलं तर त्याला कमी पडू शकतं किंवा जास्त होऊ शकतं. जेवढी आपली कोथिंबीर ओली असेल तेवढं बेसनपीठ किंवा पाणी त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होऊ शकतं, त्यामुळं तेवढंच बेसनपीठ घालायचं. मी तर 1.5 वाटी बेसनपीठ घातलेलं आहे. बघा मी पूर्ण असा गोळा बनवून घेतला, जसं आपला कणकीचा गोळा तयार करतो आपण त्याप्रमाणे एक डो बनवलेला आहे. तो घट्ट पण नाही बनवला आणि जास्त लूज पण नाही बनवला, व्यवस्थित घेतला. त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याचंच आपल्याला रोल करायचे आहे. तिथं हातानेच मी रोल करते. मी हे रोल करत असतानाच एकीकडे गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे स्टीमरला, की त्याच्यामध्ये आपण ह्या वड्या स्टीम करणार आहोत, त्याला वाफ देणार आहोत. तर हे बघा हे स्टीमर आहे माझ्याकडे आणि याला तेलाचा हात लावून घेते जरा, की वडी खाली चिटकू नये म्हणून, रोल चिटकू नये. आणि हे सगळे त्याचे कोथिंबीरीचे जे आपण गोळा बनवला होता, जो डो बनवलेला आहे त्याचे सगळे असे रोल लांबट लांबट रोल करून तुम्ही तुमच्या पद्धतीने कसेही करू शकता इथे. असे मी रोल बनवून इथे मी आता 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे यांना. आणि चांगलं त्या भांड्याला पण मी स्टीमरला तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा व्यवस्थित चार रोल बनलेले आहेत माझे त्याच्यामध्ये. फक्त याच्यामध्ये बेसनपीठ जास्त जर झालं तर चव बदलते आणि बेसनपिठाची चव जास्त लागते, त्यामुळे बेसनपीठ व्यवस्थित बाइंडिंगसाठीच आपल्याला इथं वापरायचं आहे, हे लक्षात ठेवा. हे बघा 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि हे रोल मी आता पूर्ण उकडलेले आहेत, चांगली वाफ बसलेली आहे त्यांना. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा किती छान दिसतात आहेत. असे तुम्ही 8 ते 10 दिवस ठेवू शकता. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही एकदम फ्राय करून किंवा गरम गरम शॅलो फ्राय करून खाऊ शकता. आता हे बघा मी एक रोल आता कट करून करणार आहे. अशा वड्या करायच्या. हे वड्या बघा व्यवस्थित पडत आहेत, त्यांचं कधी काही जास्त चुरा पण होत नाही आहे आणि व्यवस्थित चांगल्या वाफवल्या की त्या व्यवस्थित होतात. बेसन पीठ योग्य घातल्यानंतर त्या अशा तेलामध्ये पण छान घातल्यानंतर तेलामध्ये पण विरघळत नाहीत किंवा जास्त घट्ट पीठ असेल तरी त्यांचा चुरा पण होत नाही, व्यवस्थित छान बनतात. तेल गरम केलेलं आहे आणि आता मी तेलामध्ये वड्या घालून घेतल्या आहेत. बघा व्यवस्थित खाली लगेच नाही खालीवर करायच्या, पण 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपण त्या खालीवर एकसारख्या करून दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला त्या परतून घ्यायच्या आहेत, फ्राय करायच्या आहेत चांगल्या. आणि जास्त इथं जास्त पण फ्राय करायचे नाहीत, एकदम काळपट पण नाही झाल्या पाहिजेत. थोडासा गोल्डन कलर यायला लागला की आपल्याला काढून घ्यायचे. एकदम आपली कोथिंबीर वडी ही खमंग एकदम वास सुटतो खमंग आणि एकदम खुसखुशीत तयार होते, एकदम कुरकुरीत लागते. तांदळाच्या पीठ वापरल्यामुळे इथं कुरकुरीत वडी तयार होते आणि एकदम सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही वडी छान बनते आपली वडी. आणि एकदम महाराष्ट्रामध्ये एकदम प्रसिद्ध आहे कोथिंबीर वडी म्हटलं की सगळ्यांना एकदम कोथिंबीर वडी एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी समोर येते. अगदी पारंपरिक पद्धतीने आज ही कोथिंबीर वडी बघा एकदम छान कुरकुरीत अशी तयार आहे. एकदम गोल्डन, लाईट गोल्डन कलर आहे, जास्त काळपट पण नाही, एकदम छान झालेली आहे ही आणि खायला खूपच स्वादिष्ट लागते. कोथिंबीर ही खूप उपयोगी आहे आपल्या शरीरासाठी, त्यामुळे आहारात नेहमी कोथिंबीर असलीच पाहिजे. आणि अशी व्यवस्थित छान कोथिंबीर वडी खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग अशी बनते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. आणि एकदम छान तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा जेवणामध्ये अशीच तोंडी लावू शकता. आणि पाहुणे वगैरे आल्यानंतर तर कोथिंबीर वडी केल्यानंतर तर खूप सर्वांना खूप आवडते, सर्वांची खूप फेवरेट आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कोथिंबीर वडी एकदा नक्की करून बघा. तुमच्या कमेंट्स करा, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनल्सवर माझ्या varsha's cakes & artsyवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर ही प्रेस करा की जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील.